नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. चला, कालच्यापासून जरा उघडलं आहे बरं का. 3-4 वाजता काल उघडलं बरं का. वातावरण आज जरा बरं वाटतंय, पण आभाळ फेबाळ आहे, तिचं काय सांगता येत नाही. येईन म्हणून गॅरंटी कमी आहे. म्हणजे येईन बिन येणार बी नाही. हे काय आत्ताच पोरींना शाळा सोडून आलो. आज पिलू बी गेली शाळेत, परवा शिवण्या शाळेत गेली, त्यांना सोडून आलो आहे. आणि येताना काय झालं आहे, कुपन रेशनिंगचं धान्य आता ते दिवशीच परवा दिवशीच नोंदवलं होतं, म्हणजे पावत्या फिवत्या काढल्या होत्या, पण काल दिवसभर काय उघडलंच नाही. त्याच्यामुळं आपल्याला काय आणता नाही आलं, काय धान्य धुन्य नाही आणता आलं, काहीच नाही काल. मग आज म्हणलं चला पोरींना शाळा सोडवायचं आहे, तर येताना म्हणलं आपलं घेऊन येऊ धान्य. येऊन अजून मी काय हे नाही केलं, जेवण फिवण नाही बघ, म्हणजे केलं नाही जेवण, काय नाही काय नाही. पोरी कसं आहे डबा फिबा घेऊन गेल्या संग. आता जेवण करायचं आहे मला, पण चला म्हणलं सकाळ सकाळ कसं आहे आपलं भावा बहिणीला व्हिडिओ म्हणलं टाकावा. कसं आहे आता ही PCG केली, ओके झालेलं आहे. आता ह्याला कसं आहे 7-8 दिवस जरा पाणी मारावं लागेल ना. पाणी मारलं म्हणजे मग पक्कं होईल चांगल्या पद्धतीने, आणि मग बघू मसनी पिसनी आणायच्या. कसं आहे आपला स्वतःचा काहीतरी बिझनेस असला म्हणजे मग आता इकडं कसं आहे भावानं बहिणं, 2 दिवस काम आहे आणि 4 दिवस घरी बसावं लागतंय. त्याच्यामुळं काय आहे आता हिथं आपलं खेडगाव आहे आणि हिथं म्हणजे आता माणूस काय मुद्दाम घरी नाही बसत, जर काम नसल्यावर काय करणार आहे. तर म्हणजे कसं आता आता आपल्याला मस्त वाटतं की बुवा कंटिन्यू कुठंतरी काम बघावं रेग्युलरमध्ये, की जेणेकरून आपल्याला घरात बी 10-5 रुपये खर्चा अर्चा होत्या. हे काय 2 दिवस गेलं की खर्चण्यावरच जात्यात आणि मग बसावं लागतंय तोंडाचं पाणी गिळीत. तर फोन आला आहे, 1 मिनटं बरं का. त्याच्यात काय झालेलं आहे माहिती आहे का, आता ही लोक दाजीला व्हिडिओ टाकला की लगेच म्हणजे वाईट वाईट कमेंट करतात. मग ते बाबा कसं विचार करीत नाहीत की बाबा ह्या माणसाला रेग्युलर काम जर असतं तर गेला असता, अजिबात हे विचार नाही. ह्यांना निवळ घरी असलं की लगेच कमेंट करणार, कामाला जा कामाला जा, 3 लेकरं बाळे खायला लागतं, तुला खायला लागत नाही का? आणि ह्याला नुसतं खायला बसून घरी बसून आहे तर खायला लागतं. आता ही कसं आहे भावानं बहिणं, आता आपण ह्यांच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे, ह्यांच्याकडे नाही लक्ष देत दाजी. हे किती जरी काय जरी म्हणले आणि काय जरी बोललं तर दाजी काय ह्यांच्याकडे लक्ष देत नाही. काय लक्ष द्यायचं यांच्याकडे?
आणि कवर लक्ष द्यायचं यांच्याकडे. दरवाजे सारखा अलीकडे येतोय वाऱ्यामुळं. त्याच्यामुळं कसं आहे बाबा बहिण, आपलं जी दाजीचं दोन पैसे कमवायचं साधन आहे. आता मागं ठेवलं पण टेन्शनमुळं महिना सव्वा महिना, पण आता नाही. दाजीचं नुकसान झालं, बंद ठेवलं ते दाजीचं नुकसान झालं ना. पण आता नाही. आता आपलं कसं आहे भावानं बहिण, रोजची रोज दाजी आपलं कंटिन्यू व्हिडिओ सध्याच्याला टाकतोय, तुम्हाला तर माहिती आहे. गाळ नाही दाजी, काम असलं तर कामावर जातो, नसलं काम तर आपलं घरी जरी असलं तरी घरी काहीतरी काही ना काही आपलं काम चालतंय. आणि आपलं जे स्वतःचं बिझनेस आहे, चॅनल आहे, त्याच्यावर आपण काम करतोय, इथं तुम्ही बघताय. तर आज भावानं बहिणीनं कसं आहे, जरा आज ऊन पडल्यावानी झालं आहे, बरं वाटलं आहे जरा, म्हणजे असं जरा जरा थोडं उघडल्यावर बरं वाटतंय ना जरा, आहे का नाही. ये पाऊस येऊन दे हो, पाऊस चांगला मी म्हणतो. आता भरपूर असा पाऊस झाला आहे आपल्याकडं. आता सध्याच्याला पाऊस जरी नाही आला ना तरी चालण्याजोगं आहे का, आता तळं गच्च भरले पार, सांड्यातून पाणी निघायचं या मापात पाऊस झालेला आहे फार. पण तरी बी अजून पावसाचा दिवस भरपूर लांब आहेत, अजून श्रावण महिना जायचा आहे, म्हणजे गणपतीचं पाऊस जायच्यात भाद्र अजून भरपूर म्हणजे नवरात्र जायचं आहे, गट बसायच्यात भरपूर, फार दिवाळीपर्यंत पाऊस चालतो आहे. असं काय नाही, म्हणजे चांगलं श्रावण भाद्रपद आषाढ म्हणजे असं जवळपास 2-2.5 महिनं पावसाचं जायचेत अजून. तर अजून 2 महिनेच पाऊस झालेला आहे चालू. तर भरपूर असा पाऊस झालेला आहे, सगळीकडेच पाऊस झाला आहे, आपल्याकडेच नाही. पावसाने नको नको केलेली आहे पार, म्हणजे जीवन विस्कळीत झालेलं आहे पावसाने. तर असू द्या चांगला पाऊस म्हणजे कसं आहे, आता पिकं फिकं आता आमच्याकडं तुम्हाला सांगतो रोपं टाकलेली इथं लोकांनी कांद्यासाठी. आता रोपं तर गेली, रोपाचं पीक कसं आहे सडून गेले रोपं. मग आता कसं आहे, कांदा कांदा लेट झाला की मग कांदा परत वाढलाच, म्हणजे रुपयाने वाढला कांदा. आता मागच्या वेळेस 30 रुपये झाला होता, आता परत अजून रेट वाढते. म्हणजे कांदाचं कसं होतं की आपल्या इकडं बाग टोटल कांद्याचा बाग आहे, दरवर्षी भरपूर असा कांदा निघतो आपल्या इकडं. पण चला जाऊ द्या, आज दाजी घरी आहे ना. आज म्हणजे कसं आहे भावानं बहिणीनो, कामाला आलता फोन.
पण कसं आहे म्हणलं, हे जर आलं तर करायचं काय? तर बघू म्हणलं जरा कसं आहे, आज जर चांगलं फटाकलं तर आपलं उद्यापासून कामाला रेग्युलरमध्ये जाऊ. पण आता आज कसं आहे, दाजी घरी आहे ना, मग घरी असल्यामुळं आज कसं आहे आपलं, आता हे बघा त्या दिवशी काय झालं, PCC करताना लई पावसाचं वसाड यायचं म्हणून चटई आणि दोन हे हिरवं शेडनेर त्याला कागद आहे बघा आतमधून खिडक्यांना लावलं होतं आपण येऊ. मग तीच आज आपल्याला म्हणजे आतमधून कागद आणि वरून हिरवं शेडनेर बांधायचं आहे आपल्याला. हिरवं शेडनेर बांधायचं आहे. सकाळी आलं तर जरा बोसकाडी याच्या मार्गात होतं आहे म्हणलं, आज बी काय म्हणलं जमणार काय नाही बांधायला, जमायचं नाही काय नाही, पण बरं झालं ऊन पडले त्याच्यामुळे बांधायला जमलं. त्यात वारं कावता, वारं सुटलेलं आहे, त्याच्यामुळं कसं आहे फाडफाड करणार जरा कागद बांधताना, पण बांधावं लागेल चौकून. आता काय ओके झालं आहे. म्हणजे आतमध्ये कसं आहे, हिरवं शेडनेर कागद बांधला म्हणजे पाणी वासाडं पाण्याचं येणार नाही आतमध्ये. आणि आपल्याला म्हणजे कसं आहे, जोपर्यंत आपण मशनी बसत नाही तोपर्यंत आपला काय पसारा बी राहील आणि गाड्या बी राहत्या ना आतमध्ये. पावसा पाण्यात 2 दिवस झाला गाड्या बाहेर आहेत. ठीक आहे या, ठीक आहे, मस्तपैकी पिशवी झाली. बसाय उठाय आपलं पावसा पाण्याचं कुठं काय, आता बाहेर स्वयंपाक तर पावसा पाण्यात जुळत नाही. इथं चूल घालायची एका कोपऱ्यात तरी जमणार आहे, तसं काय नाही, स्वयंपाक करायचा मला तरी जमणार, सगळं काय जमणार आहे इथं. ते काय इथं स्कूटी तर 2 दिवस झालं त्याच जागेवर लावलेली, हलवली सकट नाही. म्हणजे काय आहे, पावसाने गाड्या खराब होत्यात, पण काय आता त्याला नाही इलाज आहे. ज्यावेळेस आपल्या मसनी टाकू त्यावेळेस गाड्या नाही आतमध्ये लावता यायच्या, काहीच नाही. तोपर्यंत बघू आता कसं आहे, पाऊस पाणी उघडेल, बघू गाड्यांची परत काहीतरी सोय करावंच लागेल, आहे का नाही. तर ही सपार चाललंय काढायचं नियोजन. होती जुनी आठवण सफराची, पण काय आहे त्याच्यात काय झालेलं आहे, उंची कमी झाली आहे ना त्याची, आणि खाली ते ठेवतं बी सगळं पाणी त्या सफरात जाते, त्याच्यामुळं काही उपयोग व्हायना सफराचा. त्या मस्त वाटतंय म्हणलं काढावं आपलं ते सफार, पण काय होतं की जुनी आठवण, त्याच्यामुळं काढायची वाटाना, पण काढावं लागेल ते. पण आता याला उचकायला याला त्याला लई टाईम लागणार आहे. हे सगळं बिथाडं फिताडं सगळं JCB आणून सगळं आपलं काढून टाकायचं. हे वरचं दाजीला गाचपान सगळं काढावं लागणार आहे. पण लय भारी सफार होतं. आता काय ही शेड झाल्यामुळं, ही शेड झालं आहे ना, त्याच्यामुळं ह्याची काय आवश्यकता नाही.
आता ही पिशीची जर इकडे घेतली, दाराचंच होतं सगळं, त्याच्यामुळे ही पिशीची इकडे घेतल्यामुळं तिकडे सगळं मोकळं पाटांगण झालं आता. जास्वंदीची फुलं, भरपूर फुलं. आता ही मोगरा फुलं फुलं कट केलं तर अख्खा फुटायला लागलाय. ठीक आहे. तर चला, जेवण करायचं आहे आपल्याला. जेवण करून काम चालू करायचं आहे. ही हाय आजच्या दिवस घरी, तर म्हणलं आपलं हे काम करून घ्यावं. झोपला निवांत टोम्या.